31 ऑक्टोबर हा दिवस संपूर्ण भारतात सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती म्हणून साजरा केला जातो. याच दिवशी राष्ट्रीय एकता दिवस देखील साजरा केला जातो. सरदार वल्लभभाई पटेल यांना भारताचे लोहपुरुष म्हणून ओळखले जाते. त्यांनी भारताच्या स्वातंत्र्यानंतर देशात एकात्मता निर्माण करण्यासाठी अतुलनीय कार्य केले. ते फक्त राजकारणी नव्हते, तर एक दूरदृष्टी असलेले प्रशासक, कुशल संघटक आणि लोकनेते होते, ज्यांनी आपल्या निर्णय क्षमतेच्या आणि धैर्याच्या जोरावर भारताचा इतिहास घडवला. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika या आपल्या खास मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांचा जन्म 31 ऑक्टोबर 1875 रोजी गुजरातमधील नडियाद या गावात झाला. एका सामान्य शेतकरी कुटुंबातून आलेल्या पटेलांनी शिक्षण पूर्ण करून वकिलीची पदवी घेतली आणि कायद्याच्या क्षेत्रात यश मिळवले. परंतु महात्मा गांधींच्या प्रभावाखाली त्यांनी आपले जीवन देशासाठी समर्पित केले. त्यांनी असहकार आंदोलन, दांडी यात्रा आणि भारत छोडो आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला आणि देशातील जनतेमध्ये स्वातंत्र्याविषयी चेतना निर्माण केली. 1928च्या बारडोली सत्याग्रह हे सरदार वल्लभभाई पटेलांच्या नेतृत्वाचे एक महान उदाहरण आहे. ब्रिटिशांनी शेतकऱ्यांवर लादलेले अन्यायकारक कर रद्द करावेत म्हणून त्यांनी बारडोली तालुक्यात सत्याग्रहाचे नेतृत्व केले. शिस्तबद्ध, अहिंसक पण ठाम लढ्यामुळे शेवटी सरकारने माघार घेतली. याच सत्याग्रहाच्या यशामुळे त्यांना सरदार ही उपाधी मिळाली आणि त्यांची प्रतिमा लोहपुरुष म्हणून घडू लागली. स्वातंत्र्यानंतर देशासमोर सर्वात मोठं आव्हान होतं ते म्हणजे देशातील संस्थानांचं भारतात विलिनीकरण. ही संस्थाने वेगवेगळ्या राजे महाराजांच्या अधिपत्याखाली होती आणि प्रत्येक संस्थान वेगवेगळ्या निर्णय घेऊ इच्छित होते. यावेळी सरदार वल्लभभाई पटेल यांनी आपल्या ठाम नेतृत्वाच्या बळावर अनेक संस्थानांचे राजे, नवाब आणि महाराजांना विश्वासात घेतले आणि त्यांना भारतात सामील होण्यास प्रेरित केले. सरदार वल्लभभाई पटेल हे भारत देशाचे पहिले गृहमंत्री आणि उपपंतप्रधान होते. त्यांनी भारतीय प्रशासन, पोलीस व्यवस्था आणि नागरी सुरक्षेचा पाया घातला. त्यांच्या कार्यपद्धतीत शिस्त, पारदर्शकता आणि निर्णय क्षमता यांचा समावेश होता. ते नेहमी म्हणायचे, देशात एकता नसेल तर स्वातंत्र्य टिकणार नाही. त्यांच्या या विचाराने भारतीय राजकारणाला एक नवा दृष्टिकोन मिळाला. सरदार वल्लभभाई पटेल यांनी दाखवलेली देशभक्ती, कणखर नेतृत्व आणि ध्येयपूर्ण निर्णय हे आजच्या तरुण पिढीसाठी मार्गदर्शक ठरतात. त्यांचे कार्य हे फक्त इतिहासाचा भाग नाही, तर आजही भारताच्या राजकारण आणि प्रशासनात त्यांच्या तत्वांचा ठसा दिसून येतो. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या स्मृतिप्रत्यर्थ 2014 पासून भारत सरकारने 31 ऑक्टोबर हा राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. याच दिवशी एकता दौड म्हणजेच रन फॉर युनिटी घेतली जाते, जी देशात एकता, अखंडता आणि सुरक्षा यांचा संदेश देते.
शाळा, महाविद्यालय आणि सरकारी कार्यालयांमध्ये या दिवशी देशभक्तीपर कार्यक्रम आयोजित केले जातात. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या स्मरणार्थ उभारलेल्या statueofunity हा त्यांच्या कार्याचा जिवंत साक्षीदार आहे. हा जगातील सर्वात उंच पुतळा आहे, ज्याची उंची 182 मीटर आहे, जो गुजरातच्या नर्मदा जिल्ह्यात सरदार सरोवर धरणाजवळ उभारण्यात आला. या स्मारकाचं उद्घाटन 31 ऑक्टोबर 2018 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. हा पुतळा केवळ वास्तुशिल्पाचं उदाहरण नाही, तर भारताच्या एकतेचं आणि सरदार वल्लभभाई पटेलांच्या अमर कार्याचे प्रतीक आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांचे विचार आजही तितकेच प्रेरणादायी आणि लागू पडणारे आहेत. आपल्यात वैचारिक मतभेद असू शकतात, पण देशाच्या हितासाठी आपण सर्वांनी एकत्र यायला हवं, असं त्यांचं स्पष्ट मत होतं. अशा काळात जेव्हा सामाजिक आणि राजकीय मतभेद वाढले आहे, तेव्हा सरदार पटेलांच्या विचारांची आठवण करणे अधिक आवश्यक ठरते. सरदार वल्लभभाई पटेल यांचे संपूर्ण जीवन हे त्याग, देशभक्ती आणि कार्यक्षमतेचे मूर्तिमंत उदाहरण आहे. त्यांनी स्वातंत्र्यानंतर कोणतंही मोठं पद, गौरव किंवा यश मागितलं नाही. त्यांनी भारतासाठी जे काही केले ते निस्वार्थ भावनेने केले आणि म्हणूनच आज आपण त्यांना भारतीय एकतेचे शिल्पकार म्हणतो. तर मित्रांनो, आज 31 ऑक्टोबर, भारताच्या लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती. या दिवशी आपण छोटा पण एक ठाम संकल्प करूया की आपणही आपल्या कृतीतून एकतेचं, सहकार्याचं आणि शिस्तबद्धतेचं जिवंत उदाहरण बनू. कारण खऱ्या अर्थानं सरदार वल्लभभाई पटेलांना श्रद्धांजली द्यायची असेल तर त्यांच्या विचारांवर चालणं हीच खरी आदरांजली ठरेल. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.